मित्र हो, एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शिवसेना शाखा प्रमुख, युवक काँग्रेस अध्यक्ष, महाराष्ट्र स्वाभिमान शहराध्यक्ष, नगरसेवक ते चक्क आरोग्य व क्रीडा सभापती आणि आता तर भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष. प्रत्येक पदाला न्याय देणारा डॅशिंग, झुंजार, सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस, अर्थातच तुमच्या आमच्या मनातील व्यक्तिमत्व माननीय सुधीरभाई आडिवरेकर. होय, सर्वसामान्य कार्यकर्ता ते युवा नेता हा त्यांचा प्रवास भल्या भल्यांना थक्क करणारा आहे. एका सामान्य कुटुंबात जन्मलेला भाजपचा हा युवा चेहरा आज युवाईच्या गळ्यातील ताईत बनला आहे. आज त्यांचा 50वा वाढदिवस. आयुष्याचं अर्धशतक झळकावलेला हा पैलवान शतकाच्या दिशेने वाटचाल करतोय. त्यांना प्रथमतः सुवर्ण महोत्सवी वाढदिनी हृदयापासून हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, सुधीरभाई आडिवरेकर यांचा 50 वर्षांचा प्रवास थक्क करणारा आहे. प्रत्येक पदाला त्यांनी निष्ठेनं न्याय दिला. डॅशिंग, झुंजार, सर्वसामान्यांना सुखदुःखात साथ देणारा अशी त्यांची ओळख. आज सर्वसामान्य जनतेला आपला हक्काचा माणूस म्हणून सुधीरभाई आठवतात. कॉलेज जीवनापासूनच अत्यंत गरिबीत जन्मलेला, मात्र जनतेच्या हक्काला आणि त्यांच्या मदतीला धावून जाणारा हा युवा चेहरा. माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणे, भारतीय जनता पक्षाचे नूतन प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेशजी राणे, आमदार निलेशजी राणे यांचा अत्यंत जवळचा आणि विश्वासू खंदा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. आपल्या कार्यकौशल्याच्या जोरावर जनतेच्या हृदयात त्यांनी अनन्यसाधारण असं स्थान निर्माण केलं आहे. नगरसेवक म्हणून 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी स्वतःची वेगळी छाप पाडली. जनतेच्या प्रश्नांसाठी अधिकाऱ्यांना धारावर धरून स्वतः अंगावर घेत रखडलेली कामं चुटकीसरशी मार्गी लावली. नगराध्यक्षांच्या पोटनिवडणुकीत भाजपचे ते हक्काचे वोट बँक होते. म्हणूनच आज शहराचा अध्यक्ष होण्याचा मान भाजपनं त्यांना दिला आहे. नकोशा वाटणाऱ्या कोविड काळात घरात बसून न राहता, शासनाच्या मदतीची वाट न पाहता हा नेता चक्क मैदानात होता. लोकांसाठी अहोरात्र झटत होता. यावेळी यंग ब्रिगेडची मोठी ताकद त्यांच्यासोबत होती. यातूनच त्यांनी आरोग्य सभापती म्हणून लक्षवेधी असं काम केलं.
नगरसेवक म्हणून पहिल्याच टर्ममध्ये त्यांनी केलेलं काम, जनतेला दिलेला न्याय हे सगळं पाहता आगामी निवडणुकीत ते प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील हे सांगायला कोण्या ज्योतिषाची अजिबात गरज नाही. आपलं नेतृत्व सुधीर भाईंनीच करावं अशी जनमानसात भावना आहे. शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात त्यांचं एक वेगळं वलय आहे. अशा या जनसामान्यांच्या बुलंद नेतृत्वाला आणि विश्वासू असा एक हक्काच्या माणसाला आज 50व्या वाढदिनी अर्थात त्यांच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त हृदयपूर्वक शुभेच्छा. माननीय सुधीरभाई, आप जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. अशा या वादळी, यारबाज, जिगरबाज, दिलदार समाजसेवी व्यक्तिमत्वास दीर्घायुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.